गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मी स्मिता आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे ढोल ताशा पथक संदर्भात. ढोल पथक खरेदीपासून तर विसर्जन मिरवणुकीपर्यंत.
प्रमुख आज आपल्या खास पूजनासाठी येथे आलेले आहेत अतुलजी.
चला मग सुरुवात करूया ढोल पूजनापासून. सरांनी अतुल सरांची ओळख करून दिली आणि पूजेस त्यांना बोलवले. अशा प्रकारे आमचे ढोल पूजनाचा कार्यक्रम सुरू झाला. मान्यवरांचे स्वागतही झाले. पूर्ण सोसायटी कमिटीने मिळून ढोल पथकांचं जोरात स्वागत केलं. एक 10 ढोल आणले होते आणि 11वा ढोल माझा, म्हणजे पूर्ण पथकामध्ये 11 मोठे ढोल होते आणि 2 ताशा आणि 4 ते 5 टाळ असे आमचे पथकांचे वाद्य होते. चला तर मग आता दीप प्रज्वलनाने पूजनाची सुरुवात होते. बरेच जण तिथं उपस्थित होते. दीप प्रज्वलनानंतर सरांनी ढोलची पूजा केली. हळद कुंकू अक्षदा वाहून बऱ्याच जणांनी केली. सरांनी नारळ फोडले. सुरुवातीला ढोल पथकाचं सांगितल्यावर जवळजवळ 50 जणांची एंट्री आली की आम्हालाही ढोल पथकात यायचं आहे.
सहभागी राहावं. म्हणजे आता सरांनी विचारलं, 50 जणांची नाव नोंदणी सुरुवातीला होणं हे खूप मोठं काम आहे, कारण की
पवित्र अशा सोमवारी तुम्ही एक सुंदर नाव ठेवलं आहे, रुद्र गर्जना, म्हणजे महादेवाची गर्जना. हर हर हा जो नाद आहे हा तुमच्या पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये याची गर्जना व्हायला पाहिजे. जसं शिक्षकांनी सांगितलं, अशी आम्हाला आशा नाही, पूर्ण खात्री आहे, कारण की एवढं म्हणजे सुरुवातीला तुम्ही केलेलं आहे, तर तुम्हाला त्याच्याबद्दल शुभेच्छा आणि दीपकजींचे आभार, त्यांनी हे सर्व जुळून आणलेलं आणि सीना आणि अरे वा, आणि हे सर्व जे नाव इथले सर्वांचे आभार, धन्यवाद. सर्वजण मिळून करूया, संघटन में शक्ती है.
ढोलचे पूजन झाल्या झाल्या प्रत्येकाने आपल्याला आवडेल ते वाद्य घेऊन वाजवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि किती आतुरता ते वाजवण्याची, अजून कोणाला काहीही येत नाही, पण ढोल घेऊन वाजवायचं किती एक्साइटमेंट होते सर्व पार्टिसिपंट्समध्ये की केव्हा ढोलची पूजा होईल आणि केव्हा आम्ही ते वाजवण्यास सुरुवात करू. चला तर ढोल, त्याच्यानंतर सर्वप्रथम काम होते ढोल बांधणे. ढोल वाजवण्याच्या आधी ते व्यवस्थितरित्या बांधले गेले पाहिजे.
ये और उसके मेन कड़ी इसके सामने से अपने को खींचना रहता है, मतलब वो टाइट होता है, तो इसके लिए दो जन लगते हैं, एक आमने सामने सामने भैया, जो अपने दोनों नीज रहते हैं वो इस रिम को लगना चाहिए, तो मतलब ढोल हिलेगा ना.
ढोल कसे बांधायचे ते आता सविस्तरपणे बघा.
फिर ये साइड मेरी, ये साइड आपकी, इसको खींचो.
खींचने का नहीं, दोनों हाथ से, दोनों हाथ से. मैं दिखाता हूँ. बीच में पाव पैर नहीं लगाने का, बीच में क्या है तो फट जाएगा.
फट जाएगा.
जितना जोर से उतना खींचने का कर लागते. 10 ते 15 मिनिटं जातात, फक्त शिकलं पाहिजे.
आणि केलं पाहिजे.
केलं पाहिजे, महत्वाचं हे.
आता ढोलच्या आडव्या दोऱ्या ताणल्या गेल्या आहेत आणि आता उरलेली जी उभी दोरी आहे ती सेंटरमधून ताणून घेऊन व्यवस्थितरित्या बांधली आहे.
हा, आता दोरी कमी होणार त्याची.
आता खरी ढोल प्रशिक्षणाला सुरुवात होईल. चला तर मग ढोल शिकण्याचा पहिला दिवस, ढोलची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. आणि ढोल म्हणजे फक्तच काहीतरी वाजवणं असं नाही, त्याच्यातही प्रकार असतात, त्याच्यातही हात असतात, त्याच्यातही स्टेप्स असतात, एक रिदम असते. अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला ढोल शिकण्यातून कळतील. ढोल तसं पाहिलं तर बऱ्यापैकी जड असतो, पण तो कमरेला कसा बांधायचा, दोऱ्या कशा बांधायच्या, तो इतक्या वेळ होल्ड कसा करायचा, त्यातल्या त्यात आपल्यासाठी अजून काय त्यात चांगलं करता येईल, कमरेला ज्यांना सहन होत नाही, लेडीजसाठी बेल्ट बांधावा, कपडा बांधावा, अशा बऱ्याच गोष्टी इथं शिकायला मिळाल्या. आणि बरेच लेडीजही जास्त होते शिकणारे, जेंट्सही होते. शिकवायला आम्हाला एक सर होते, ते त्यांच्या कामातून वेळ काढून रोज 2 तास आम्हाला शिकवत होते. पर डे 2 आवर्स असे आम्हाला 20 दिवस ढोल प्रशिक्षण दिलं. नवीन नवीन प्रकार शिकवले, जे ढोलचे बेसिक्स स्टेप्स असतात त्या शिकवल्या. पण तेवढ्या शिकण्यासाठी आम्हाला 20 दिवसही अपूर्ण पडले, पण सर्वांनी मन लावून शिकले. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा मिरवणुकीच्या आदल्या दिवशी ढोल प्रिपेअर करून ठेवावं लागतं, जसं आवाज चांगला यायला हवा त्याच्यासाठी त्या ढोलला मेंढ लावणं, पूर्ण ढोल काढून मेंढ लावणं, व्यवस्थित परत बांधणं, परत ठेव. आणि फायनली मिरवणुकीचा दिवस उजाडला. आज येणार होते आमचे गणपती बाप्पा आणि बाप्पांच्या आगमनासाठी आम्हाला छान ढोल पथकामध्ये परफॉर्म्स करायला भेटणार याचा सर्वांना गर्व होता. सर्वजण आपल्या आपल्या परीने चांगल्यात चांगला परफॉर्मन्स देण्यासाठी झटत होते आणि एन्जॉयही करत होते. आणि ही आहे बाप्पांची विसर्जन मिरवणूक. यातही जोरदार परफॉर्मन्स झाला. नंतर आम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन घरी निघालो. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या.